अ, आम्ही राष्ट्रीय कर्मचारी सेना शिक्षण विभागाच्या माध्यमातून आज अ, माननीय अतिरिक्त आयुक्त चौरे साहेबांना भेटायला आलेलो आहे. माननीय किरण पावसकर आमचे अध्यक्ष आहेत, त्यांच्या आदेशानुसार आज आम्ही इथे भेट दिलेली आहे. माझ्या पाठीमागे जे सगळे उभे आहेत हे सगळे सेवानिवृत्त कर्मचारी आणि आम्ही मुंबईतल्या महानगरपालिकेच्या खाजगी प्राथमिक अनुदानित शाळेतील शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी आहोत, जे की सेवानिवृत्त आहोत. असे आमचे हजारो सेवानिवृत्त कर्मचारी आहेत. त्यांची एक प्रमुख मागणी अशी आहे की अ, सध्या जे विद्यमान कर्मचारी आहेत त्यांना सातव्या वेतन आयोगानुसार पगार मिळतोय, वेतन मिळते, परंतु आम्ही सेवानिवृत्त कर्मचारी जे आहोत त्यांना सातव्या वेतन आयोगानुसार सेवानिवृत्ती वेतन अजून लागू केलेलं नाहीये आणि अ, हा मोठा गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण विद्यमान कर्मचाऱ्यांना दोन सप्टेंबर दोन हजार तेवीसला सातवा वेतन आयोग लागू झाला आणि पगार सुरू झाले, पण दोन हजार तेवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस पासून आम्ही झगडतोय की आमचं पेन्शन सातव्या वेतन आयोगानुसार मिळावं, पण अजूनही तो प्रस्ताव काही मंजूर झालेला नाहीये. तर सातत्याने आम्ही पाठपुरावा करतो आहोत. आज साहेबांच्या किरण पावसकर साहेबांच्या आदेशानुसार आज आम्ही इकडे आलो. अं, जे पी आहेत आयुक्त महोदयांचे अं, चौरे साहेब, त्यांच्याशी आज त्यांची भेट घेतली. त्यांना मी निवेदन पण दिलेलं आहे की जर पुढे जर तुम्ही हा प्रस्ताव लवकर नाही मंजूर केला तर मात्र आम्हाला आंदोलन करावं लागेल, असे त्यांना मी विना- सांगितलेलं आहे. पण त्यांनी सुद्धा तातडीने आम्हाला चांगला चांगला सकारात्मक प्रतिसाद दिला. त्यांनी तातडीने बांगर साहेब अतिरिक्त अतिरिक्त आयुक्त प्रकल्प यांच्याशी बरोबर चर्चा करून अ, जी आमच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना जो प्रस्ताव आहे ती फाईल तातडीने घेऊन या म्हणून सांगितल्याने सोमवारी ते म्हणाले चर्चा करून आम्ही तो प्रश्न लवकरात लवकर निकाली काढू. काय झालंय, हक्काचं आहे आमचं आणि याच्यामध्ये लोकांचा भरपूर पैसा अडकलेला आहे. अनेक त्यांची आशा आहे, काम केलेलं आहे, त्यांनी कष्टाचे पैसे, घामाचे पैसे आहेत, त्यांच्या ते हक्काचे पैसे आहेत, ते त्यांना सेवानिवृत्ती वेतन मिळायला पाहिजे.
याबाबत तुम्ही अ, कोणत्या संबंधित मंत्र्यांशी अ, पत्रव्यवहार केला का? त्यांच्या कानावरती ही बाब घातलेली आहे का?
हा, याबाबत आम्ही अ, निवेदन दिलेलं आहे. माननीय शिक्षण मंत्री महोदय अ, दा- अ, दादा भुसे साहेब यांनाही निवेदन दिलेलं आहे, माननीय मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे आणि अ, बाकीचे आमचे नेते मंडळी आहेत त्यांनाही या संदर्भात आम्ही कल्पना दिलेली आहे. पण अ, हे जे मंडळी सगळी आहे यांचं वय साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर एवढं वय यांचं आहे आणि आज हे विरार, नालासोपारा, डोंबिवली, कल्याण, अंबरनाथ अ, इथून ही मंडळी सगळी आलेली आहे. खरं तर या अशा या वयामध्ये यांना इथं यायला लावणं हे प्रशासनाची एक फेल्युअर आहे, प्रशासनाचं अपयश आहे. वय वर्ष सत्तर पंच्याहत्तर असलेल्या लोकांना इथे प्रशासनाच्या दरबारात येऊन आमचं मागणं, आमचं काय देणं आहे ते द्या अशी मागणी करायला ला- लावणं म्हणजे हे बरोबर नाहीये. अशी वेळ येऊ नये. खरं म्हणजे प्रशासनाच्या दिरंगाईमुळे वेळ आलेली आहे आमच्यावर.
आजपर्यंत इतके दिवस आले, प्रशासनाने आपलं ऐकलं नाही किंवा आपलं म्हणणं ऐकून घेतलं नाही. आता अ, बोलताय की एक आठवड्याचा तुम्हाला वेळ दिलेला आहे. जर या आठवड्यानंतर जरी अ, यांनी आपल्या मागण्या मान्य नाही केल्या याच्या
आमच्या भेटीमध्ये त्यांनी स्पष्ट आणि खूप खुल्या मनाने त्यांनी सांगितलेलं आहे की फक्त आठ दिवस वेळ द्या, आठ दिवसामध्ये नक्की तुमचा प्रस्ताव मार्गी लागेल आणि नक्की आम्ही क्लिअर करू. पण जर का जर त्यांनी आठ दिवसामध्ये हा आमचा प्रश्न जर मार्गी नाही लावला तर मात्र आम्ही आम्ही पत्र दिले आंदोलनापूर्वीचे नम्र निवेदन. त्यामुळे आम्ही सगळे मग हे सगळे घेऊन आम्ही आंदोलनामध्ये उतरणार आणि मग अ, हे आंदोलन जर झालं तर ते खूप अ, वेगळ्या पद्धती असेल, कारण यांचं वय, यांना असलेले आजार, यांचे गुडघेदुखी, हा, हे महागात पडले ना, अशी यांची भावना आहे सगळ्यांची, बरोबर ना?
त्यांना त्यांना महागात पडेल. हा.
हे सगळे खूप थकले, दमले जात आहे मागे लागून लागून.
हो हो.
तर प्रशासनाने याची दखल घ्यावी आणि तातडीने विना विलंब हा प्रश्न मार्गी लावावा अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे. धन्यवाद.
आज हम लोग राष्ट्रीय कर्मचारी सेना संगठन की तरफ से रिटायर्ड स्टाफ जो भी है, आज हम लोग चौरे साहब को मिलने के लिए आए थे। आदरणीय किरण पावस्कर साहब ने उनको फोन भी किया और हमको जाने के लिए बोला कि आप पहले विजिट करके आओ, इधर कुछ अड़चन आएगा तो आप मेरे पास आओ। तो आज श्रीकांत शिंदे साहब भी इधर बैठे हुए हैं बाला साहब भवन में। उन्होंने बोला पहले आप खुद मिल के आओ, लेकिन इधर हमको अच्छा उन्होंने रिस्पॉन्स दिया। चौरे साहब ने हमसे एक हफ्ते का टाइम मांगा है कि एक हफ्ते में करके देंगे, क्योंकि नौ सौ सोलह रिटायर्ड टीचर है और उनका सेवेंथ पे अभी बाकी है। जो रेगुलर स्टाफ है उनको दो हज़ार तेईस में मिल गया, सितंबर दो हज़ार तेईस। आज उन्नीस महीने हो गए, उन्नीस महीने में हमको अभी तक नहीं मिला है। लगातार हमारा वो जारी है, हम लोग बहुत भागदौड़ कर रहे हैं। शिंदे साहब ने भी बहुत मीन्स फोन किए, आदरणीय पावस्कर साहब ने भी किए, पाटिल साहब हमारे ये अध्यक्ष हैं, ये आते हैं, हम और राणे मैडम है, हम लोग लगातार फॉलोअप में हैं। और हम लोगों को क्या कि एक एक का जो है तकरीबन दस बारह लाख रुपया मीन्स वो ग्रेचुटी बाकी है और जो पेंशन है वो बारह हजार से पंद्रह हजार बढ़ता है। तो इसके लिए हम लोग पिछले उन्नीस महीने से लगातार फॉलोअप कर रहे हैं। लेकिन अभी उम्मीद है कि जैसे अभी पावस्कर साहब ने फोन भी किया उनको और जैसे अभी इनको अच्छा रिस्पॉन्स दिया उन्होंने चौरे साहब ने, और उन्होंने हमको ऐसा आश्वासन दिया है कि एक हफ्ते के अंदर मैं आपका काम कर दूंगा। और उन्होंने हमारे सामने बांगर सर ए एम सी प्रोजेक्ट उनको फोन भी किया और उनसे उनको बोला कि बाकी फाइल आप बाद में रखो, इनका फाइल अलग निकाल के ऊपर लेके आओ और हम लोग इसके बारे में डिस्कस करेंगे। और तीन बार उन्होंने हमको बोला आप फिक्र मत करो, मैं एक हफ्ते के अंदर कर दूंगा।
एक हफ्ते के अंदर आपका काम होगा.
बोला ऐसा उन्होंने आश्वासन दिया।
अभी आगे की रणनीति क्या रहेगी आपकी?
अभी तो ऐसे कि पहले हम करेंगे इंतजार। अभी साहब ने बोला है कि भाई मीन्स एक हफ्ता मैं करके देता हूँ, तो फिर ज्यादा कुछ सोचने का जरूरत नहीं है, उसके बाद देखेंगे।